याच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये 2018मध्ये देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं निधन झालेलं होतं. 2018मध्ये त्यावेळी या दिल्लीतल्या राजघाटावरती वाजपेयींच्यासाठी एक तिथं त्यांचे अंत्यसंस्कार झाले आणि ज्या ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार झाले तिथंच अटल स्मृती नावाचं एक 7 एकरामधलं स्मारक जे आहे ते बनवण्यात आलं. आता मोदींच्याच कार्यकाळामध्ये जेव्हा डॉक्टर मनमोहनसिंह यांच्या सारख्या एका मोठ्या दृष्ट्या अर्थतज्ञाचं निधन होतं, त्याच्यानंतर मात्र त्या राजघाटावरती त्यांना जागा मिळत नाही. किती संकुचितपणा आहे बघा. सोबतच आज जो अंत्यसंस्कार सोहळा पार पडला, पण या अंत्यसंस्काराचं साधं कव्हरेजसुद्धा दाखवण्याची दूरदर्शन किंवा इतर कुठल्या चॅनलनं हिंमत केली नाही.